मुंबई आग्रा महामार्गावर असलेल्या ले पांडवलेनी आणि बुद्ध स्मारकाच्या डोंगराजवळ वॉटर पार्कच्यावरती डोंगराला शुक्रवारी दुपारच्या सुमारास भीषण आग लागली आहे आगीने रौद्र रूप धारण केले आणि परिसरातील रहिवाशांमध्ये घबराट पसरली आहे तर त्याच वेळेला पांडवलेली डोंगरावर गेलेले काही पर्यटक भयग्रस्त झाले आहेत मात्र फॉरेस्ट विभागातील कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडील असलेल्या अग्निशमन पथकाने आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले असून पंधरा जणांची टीम आग विझवण्याचे प्रयत्न करत आहेत आणि या आगे सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नसली तरी डोंगरावरील वनसंपत्ती आगीच्या पडण्याची भीती आहे मात्र ही आग कशामुळे लागली आहे कारण अद्याप स्पष्ट समजू नाही डोंगराला लागलेली आग विझवण्यासाठी अग्निशमन दलासोबतच फॉरेस्टचे कर्मचारी अथक प्रयत्न करत आहेत पांडवलेली परिसरात मोठ्या प्रमाणावर जैवविविधता असून जंगली प्राण्यांसोबत मोर लांडोर बिबट्यांसारख्या प्राण्यांचा मुक्त वावर असून या आगीमुळे या निसर्ग संपदेला धोका निर्माण झाला आहे पांडवलेनी डोंगर येथील प्राचीन गुफांसाठी ओळखला जातो आणि या ठिकाणी पर्यटकांचा कायमच राबता या असतो यासोबतच डोंगराच्या पायथ्याशी ऐतिहासिक बौद्ध स्मारक असून शेजारी फाळके स्मारक आहे दरम्यान ही आग लवकरात लवकर विजवण्यासाठी स्थानिक अग्निशमन दलासोबत स्थानिक नागरिकांकडून देखील प्रयत्न सुरूच आहेत एन सी एन युए सिटी सचिन देवटेसह रोहनदनी नाशिक